तुमचं नाव सांगा, गाव सांगा, काय प्रकार घडलेला आहे ते सविस्तर सांगा.
सांगू पुढं चालू. दादासाहेब भानुदास गवळी, राहणार शिंगोली. आज माझ्या मेहुणे संतोष गणपती हराळे यांनी सुसाईड करून 1:30 वाजता सुसाईड केली. त्यावेळेस मी पोलीस प्रशासनाला कळवलं होतं. पोलीस प्रशासन येऊन त्यांनी प्रेत डेथ बॉडी केलेल्या खाली घेतल्याच्या नंतर माझी चुलती शांताबाई दत्तू गवळे ही तेथे पाहण्यासाठी आल्या. ती पाहत असताना त्यांना चक्कर आली आणि ती खाली बसल्या. खाली बसल्यानंतर मी पोलीस प्रशासनाच्या साक्षीत डेथ बॉडी खाली घेऊन सिव्हिल हॉस्पिटलला धाराशिव येथे आलो. धाराशिवला आलो असताना डॉक्टरांना माझ्या चुलतीला दाखवलं तर त्यांनी प्रत्यक्ष उपचार तर एक 10-15 मिनटं लवकर केलाच नाही आणि केल्याच्या नंतर त्यांनी मला काही नाही, घरी घेऊन जावं असं म्हणून सांगितलं. मग त्यांनी असं सांगितल्यानंतर मी त्यांना म्हणलं की माझ्या घरी मयत झाली आहे सर, ह्यांना घरी गेल्यानंतर त्रास होईल. ह्या विनंती केल्यानंतर 15-20 मिनिटांनी त्यांनी ॲडमिट केलं. ॲडमिट केलं असताना माझी चुलती ॲडमिट केलं असताना मी त्या मुलापाशी, आजी चुलतीपाशी एका मुलाला थांबवलं आणि पंचनामा करण्यासाठी पोलीस प्रशासनासोबत थांबले होते कॅबिनमध्ये. मग आमच्या गावातील एक महिला तिथं बाथरूममध्ये गेली असते, त्यांनी मला येऊन सांगितलं की अशी अशी चुलती बाथरूममध्ये आहे वॉर्डमध्ये. मग मी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली असताना अंग थंड पडलेलं होतं, सगळं सर्व घाम हे आलेला होता. ती उचलून मी स्ट्रेचरवर वॉर्डमध्ये आणला असता तिथं सिस्टर नव्हती, नर्स नव्हती आणि डॉक्टरही नव्हते. आणि मी आरडत असताना इथं कोण आहे म्हणून आरडत असताना एक सिस्टर आल्या तिथल्या आणि मला मला का आरडतोस रे, तू डॉक्टर आहे का, तुझ्या हुकमाखाली मी काम करायचं का, तू डॉक्टरांना बोल, मला काही बोलू नको. हे असं बोलत बोलत मला स्ट्रेचरली माझी चुलती आणि मला त्यांनी वॉर्डच्या बाहेर काढलं आणि पोर्चमध्ये उभा केलं. ती स्ट्रेचर तिथंच ठेवून मी सुरुवातीला ज्यांनी प्रथमोपचार केला त्या डॉक्टरकडे गेल्यानंतर त्यांनी फोन करून परत यंत्रणा हलवली आणि ICUमध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट केल्याच्यानंतर मी डीन मॅडमकडे सुद्धा लिखित तक्रार घेऊन गेलो. डीन मॅडमनी सुद्धा याच्यावर काही दखल घेतली नाही. परत मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो, तिथं पण अर्ज दिला आणि पोलीस स्टेशनमध्ये अर्ज देऊन परत हॉस्पिटलला आल्या तर डॉक्टरांनी मयत झाला असं घोषित केलं. तर या बाबतीत सगळं doctor, civil surgeon, sister, nurse आणि जी काही स्टाफ असेल या सर्वस्वी माझ्या चुलतीचा जबाबदार मृत्युमुख आहे. त्यांना जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी माझ्या चुलतीचं प्रेत ताब्यात घेणार नाही किंवा सिव्हिल सर्जननी ही हॉस्पिटल नसून कत्तलखाना आहे असं घोषित करावं. त्याच्यानंतर आम्ही ह्या हॉस्पिटलमध्ये आजारी माणसं असतील किंवा काय असतील ते आम्ही येणार नाही.
आहात आपण सामाजिक चळवळीमध्ये काम करताय. आपण या ठिकाणी जो अनुभव घेतलेला आहे, काय अनुभव घेतलेला आहे आणि तुम्ही आता प्रशासनावर काय कारवाई करण्याची मागणी करताय?
आत्ता तुम्हाला ज्या पद्धतीनं गवळीनी तुम्हाला बाईट दिली त्या बाईटमध्ये सांगितलं की बाबा शांताबाई दत्तू गवळी हे शिंगोलीचे रहिवासी आहेत आणि त्यांच्या बहिणीच्या मुलानं गळफास घेतला. त्या टेन्शनमध्ये त्यांना त्या मुलाला आणि शांताबाई गवळीला इथं घेऊन आले. घेऊन आल्यानंतर त्यांनी इथं त्यांना विचारलं की बाबा ह्यांचा ब्लड प्रेशर वाढलेला आहे आणि टेन्शन घेतलं आहे, थोडा उपचार करा. परंतु तिथल्या डॉक्टरनी, नर्सनी त्यांना काही प्रोत्साहन दिलं नाही, लवकर त्यांची तपासणी केली नाही. न तपासणी वेळेवर न केल्यामुळं त्या महिलेचा मृत्यू झाला आहे. आणि मृत्यू होण्यापूर्वी नातेवाईकांनी डीन कॅबिनला जाऊन ज्यांच्याकडे चार्ज आहे त्यांना विचारणा केली की बाबा असा असा विषय आहे, तर त्यांनी म्हणले की बाबा तुम्ही आम्ही ज्या पद्धतीने तुम्ही सांगितले त्या पद्धतीनं आम्ही लिखित तक्रार घेतो, ती तक्रार तुम्ही पोलीस स्टेशनला द्या. ती पोलीस स्टेशनला घेऊन गेले. नंतर पोलिसांनी सांगितलं की बाबा तुम्ही ही रीतसर तुम्हाला आम्ही पोच दिलेली आहे. त्या टायमाला पेशंट जिवंत होता. नंतर मला फोन केल्यानंतर मी लगेच तातडीनं एक 15-20 मिनटात आलो. विचारणा केली असता तर पेशंट मयत घोषित केला. तर मला एक वाटतं आहे की ह्यांच्या सिव्हिल सर्जनच्या निष्काळजीपणामुळं, त्यांचं सिव्हिल सर्जनची इथल्या कर्मचाऱ्यावर कमांड नसल्यामुळं, डॉक्टरनी हलगर्जीपणा केल्यामुळं, तसेच तिथल्या नर्स कसल्याही पद्धतीनं प्रोत्साहन म्हणजे व्यवस्थित नातेवाईकाला बोलत नाहीत आणि त्यांच्या हलगर्जीपणामुळं शांताबाई दत्तू गवळी यांचा मृत्यू झाला आहे. तर मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा महाराष्ट्राचा प्रदेश या नात्यानं बोलतो की जोपर्यंत त्या कर्मचाऱ्यावर सिव्हिल सर्जन असतील, तसेच तिथले ICUमधले जे डॉक्टर असतील, नर्स असतील, जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांची अंत्यविधी करणार नाहीत किंवा PMसुद्धा त्यांचे करणार नाहीत. आणि जर हे नाही झालं तर हे पूर्णपणे महाराष्ट्रभर आंदोलन करणार आहे, हे तुम्हाला ठामपणे सांगतो.
या धाराशिवमधील आमदार हे आपल्या पक्षाचे आहेत आणि वारंवार या रुग्णालयामध्ये असे प्रकार घडतात. यासाठी आपण आमदारांना सांगून काहींच्यावरती कारवाई करण्याची किंवा इतर काहींच्या उपाययोजना करणार आहेत का?
आमदार साहेबाला मी फोन केल्यानंतर आमदार साहेबांनी लगेच फोन घेतला आणि त्यांचा 10 मिनिटांनंतर मला फोन आला की मी सिव्हिल सर्जन मुल्ला साहेबांना बोललो आहे, तुम्ही तातडीनं PM करून घ्या, आपण त्यांच्यावर कारवाई 100% करू, ही शब्द आमदार साहेबांनी दिलेला आहे. कैलास पाटील साहेबांनी मला शब्द दिलेला आहे. परंतु जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही, ते माझ्या राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे कार्यकर्ते, माझे नातेवाईक जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत ते प्रेत घेणार नाहीत, अंत्यविधी करणार नाही.
तरी ठीक म्हणतो ॲडमिट केले. सगळ्यांच्या ह्याच्यात मयत झाली.
त्या टायमाला लागली आणि आजी उठली, ती टेस्ट केलं तर बाथरूमला गेली. बाथरूमला गेल्यानंतर काय झालं माहित नाही, तिथे पडले आणि तिथं मग तिथंच मय झाली ना.
पडले तिथं मयत घोषित झाली नाही.
हा,
परत झाला 3चा टायमिंग, 6 वाजता मयत घोषित केलं.
म्हणजे
अच्छा, म्हणजे ज्यावेळेस तिथून आले त्या टायमाला ट्रीटमेंट चालू होती का?
हां, ट्रीटमेंट चालू केली, चालू केली.
चालू केली ना, म्हणजे जेवत होते ना, म्हणजे पडले, मग ते इथं आलं, ट्रीटमेंट चालू केली, मग चालू केल्यानंतर मग मयत घोषित झालं.
हो, जेवण, हो, पडले केले
दुपारची घटना आहे का?
मयत घोषित. हां, दुपारी दुपारी परत 6, 6:15 नेऊन
मग त्यांनी प्रयत्न केला असं म्हणायचं तुम्हाला? प्रयत्न
बरं.
घोषित केलं मग.
डॉक्टर साहेब प्रयत्न केलेत ना?
हो, प्रयत्न केलेत ना, परंतु प्रयत्न जरी केले, ज्या वेळेस ती स्टेजच्या बाहेर गेल्यानंतर परत प्रयत्न चालू झाले.
ह्यांचं काय म्हणणं आहे की बाबा ते स्टाफ जे एकटेच गेले तिकडे निघून, त्या टायमाला कोणीच लक्ष दिलं नाही, परस्पर निघून गेले स्टाफ.
थोडं बाजूला सरका.
आणि जी ज्यावेळेस पडली होती स्ट्रेचवरून आणताना तिथल्या ह्याच्यावरून त्यांनी म्हणजे स्टाफने सांगितलं अरे रे भाषा होती.
का म्हणता? स्टाफने.
हो हो,
स्टाफने.
वेळेवर उपचार दिला नाही त्यांनी, वेळेवर उपचार केलाच नाही.
वेळेवर उपचार दिलाच नाही.
किती होतं वय?
वय 60 ते 65 दरम्यान.
आजी का? आजी.
ही नातू आहे, हा मुलगा बाहेर कामाला असतो,
नातू आहे,
बरं.
ही पुतणे आहेत शिंगोलीचे.
कुठले तुम्ही राहणार?
आपल्या मतदारसंघातलेच आहेत.
बरं बरं.
आणि ह्यांनी टायमाला उपचार न दिल्यामुळे 100%. आणि रात्रीपासून प्रेत आम्ही ताब्यात नाही का घेतले साहेब ताब्यात, त्याचं कारणच ते PI साहेबाला भेटलो मी, त्यांनी सहकार्य केलं आम्हाला, त्याचा काही विषय नाही.
कसं आहे माहिती आहे का? चालू.
पण आमची एकच विनंती आहे, जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत उचलणार नाही.
शेरखाने साहेब, याच्यात कारवाई तर त्यांच्या हातात आहे.
कोणाच्या आपण कलेक्टर ऑफिसला जातो ना आपण.
जे याचे जे सिव्हिल सर्जन आहे. आणि समजा मी काय म्हणतोय, तुम्ही तक्रार द्या, पण आपलं ते प्रेतची अवहेलना झाली नाही पाहिजे, माझं म्हणणं आहे.
हां हो,
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ठीक आहे, बरोबर बरोबर.
काय ते रितसर डॉक्टरनी बेपर्वाई केली असेल, निष्काळजीपणा केला असेल, त्याचे अधिकार सिव्हिल सर्जनला आहे.
हो
त्यांनी आपल्याला तुम्ही तक्रार द्यायची, कलेक्टर साहेब समिती पण नेमतात, त्याच्यात काही हे झालं, बेपर्वाई निष्पन्न झाला, कारण याचं कसं असतं, पोलिसांचं याला काही नॉलेज नाही, बेपर्वाई निष्काळजीपणा झाला किंवा नाही ते त्यांचा अहवाल देतील, त्याच्यात आढळलं तर आपण आपल्याकडे येतात ते गुन्हा दाखल करण्यासाठी.
हो, बर बर बरं. आम्ही आता एक काम करतो, आम्ही इथून जातो कलेक्टर ऑफिसला, बरं का.
बोला.
आम्ही केले निवेदन, आम्ही तिकडे चाललोय चाललोय.
कलेक्टर निवेदन तयार केलं आम्ही संघटनेच्या वतीनं, ते निवेदन आम्ही
करा करा, द्या द्या द्या, चालतं.
जिल्हाधिकारी बोलतो त्यांना, ती काय कारवाई करते
त्यांना तिथं देतो आणि त्यांना त्यांनी जर शब्द दिला आम्हाला की बाबा कारवाई करतो म्हणून, जोपर्यंत त्यांनी आम्हाला म्हणत नाहीत आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो, लिखी देत नाहीत, तोपर्यंत प्रेत उचललं जाणार नाही सर.
हो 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 हो, बिलकुल बिलकुल बिलकुल. हो, बरोबर. हे बघा, अहवाल लगेच तयार नाही होत शेरखाने साहेब.
आम्ही काय जाऊ दे आता, काय होत आहे.
तुम्ही शब्द तुम्हाला दिला बस झालं.
नाही ना, मग जिल्हाधिकारी साहेबाला आम्ही
हा, तुम्ही भेटा ना, तुम्ही भेटा,
हो
भेटलोय ना.
निवेदन द्या, आणि तुम्ही म्हणसाल लगेच अहवाल नाही, ते त्याला
हो
नाही, अहवाल वेळ लागतो.
8-8 15-15 दिवस वेळ लागतो त्याला अहवालसाठी.
यांचं काय असतं की अशा काही तक्रारी आल्या, हा समिती
त्याच्यात डॉक्टरांची समिती नेमल्या जाते, समितीमधून ते त्याच्यात पूर्ण निष्कर्ष जर प्राप्त झाला की असं असं याच्यात बेपर्वाई झाली, निष्काळजीपणा झाला, तर मग ते ठराविक डॉक्टर किंवा मग गुन्हा
काढला, फास्ट ट्रॅक वर करतो, लवकर लवकर
कलेक्टर साहेबांनी आम्हाला म्हणू द्या ना मग बाबा त्याच्या पहिले पन्ना झालाय का नाही आम्ही ही देतो.
पण दाखल होतो.
त्याच्यामध्ये ज्या तपास दरम्यान त्यावेळेस निष्पन्न होईल त्यावेळेस कारवाई होईल.
हो
पण आज रोजी आम्हाला तर निवेदन देऊन त्यांच्याकडून पण हे घ्यावं लागेल ना, नाहीतर हे काय होणार नाही.
हो हो ना, निवेदन द्या ना.
काय
मी निवेदन देऊ नका म्हटलं का?
एकाला झालं तर दुसऱ्याला हे सारखं होणार आहे. त्याच्यामध्ये घरी प्रॅक्टिस, बाहेर प्रॅक्टिस
निवेदन बिलकुल द्या.
मी काय म्हणणं
करते
मी सिव्हिल सर्जनला फोन केला होता.
आहे तुम्ही मांडा.
सिव्हिल सर्जन साहेब म्हणले की माझी जबाबदारी नाही, ती डीन साहेबाची जबाबदारी आहे.
नाही नाही, जबाबदारी नाही असं नाही म्हणताय.
काय मग जबाबदारी जर नाही म्हणत
नाही सुद्धा आपण
ऐकून
असतील हे
जिल्हाधिकाऱ्याला विचारलं की जिम्मेदारी
ऐकून ऐकून घ्या.
आणि हां
कोणाची आहे ती बघतील ना त्यावेळेस.
तुम्ही काय हे द्या, निवेदन द्या.
हां
त्याच्यात कलेक्टर साहेब जे आहे त्यांना आदेश देतात, ते समिती नेमतात. त्याच्यातून ते समितीमध्ये जे काही निष्पन्न होईल त्यानुसार कारवाई करण्यात येईल.
मग आमचं काय होतं म्हणणं, आमचं नियोजनच असं ठरलंय की इथून प्रेत उचलून डायरेक्ट कलेक्टर
कलेक्टर
प्रेत
ऑफिसमध्ये
ऑफिसमध्ये नेऊन आम्ही ठेवला ते
कशाला?
नेऊन थांबायचं.
मी काय म्हणतोय, तुम्ही प्रेत राहू द्या ना, असं कशाला हे करता? अवहेलना करू नका. माझं मत आहे प्रेताची.
आम्ही घेऊ तिथं जाऊन.
तुम्ही आपलं कायदेशीर आपल्याला अधिकार आहे निवेदन द्यायचं, त्याच्यात ते काय म्हणतात कलेक्टर साहेब त्यानुसार तुम्ही हे करा.
तुम्हाला जे तुमचं न्याय मागायचं आहे ते मागा ना. फक्त प्रेतासोबत त्याची हवेल नाही
आश्वासन तुम्हाला म्हटलं कलेक्टर साहेब असं होत नाही तसं होत नाही, तर तुम्ही प्रेत हलवू नका.
प्रयत्न. हा,
पण त्यांनी शब्द दिला. कसं आहे, शेवटी डिस्ट्रिक्ट कलेक्टर दंडाधिकारी आहे, त्यांना पावर आहे यांना आदेश द्यायचे.
हँड रायटिंग मध्ये दिल्यावर आम्ही हे काहीच अडचण नाही.
त्यानुसार आपल्याला आदेश भेटला. आपला 8-15 दिवस लागू द्या ना रिपोर्टला.
नाही लागू द्या, त्याचा विषय नाही.
नाही कसं आहे साहेब, ह्याच्यामध्ये
तुम्ही आढावा घ्या काय झालं त्याचं.
फॉलोअप घ्या
जाणून बुजून इथली काय करते, प्रायव्हेट दवाखान्यामध्ये प्रॅक्टिसला असतात. आता ही काय म्हणतात तिथं की निष्काळजीपणा झालेला नाही. काय म्हणतात त्यांनी क्रिटिकल पेशंट होतं. जर क्रिटिकल पेशंट असेल तुम्ही पेशंट पैसे जाऊन तपासलंच नाही तर क्रिटिकल कसं म्हणता येईल तुम्हाला?
सगळं
आणि घरी जाऊन घरी घेऊन जावा म्हणतात
घरी घेऊन जावं म्हणले
घरी
आणि 2
बाबांना
घेऊन जावा.
तासात डेट होती.
सुरुवातीला.
अहो तुम्ही तपासलंच नाही तर क्रिटिकल कसं आलं?
तुम्ही याच्यात दिलं का सगळं?
सगळं सगळं सविस्तर दिलं
सगळं व्यवस्थित. हा बस.
सगळं द्या, निवेदन द्या.
हा,
कलेक्टर साहेब काय देतात आश्वासन त्यानुसार मग तुम्ही हे करा.
बस.
पण माझं असं प्रांजळपणे मत आहे की प्रेत असं ते अवहेलना करू नका प्रेताची.
आम्ही देतो
तुम्ही कायदेशीर आपले हे द्या.
नाही, तुम्ही भूमिका चांगली आहे, ती योग्य आहे. आम्ही तिथं जातो, काय म्हणतात बघू.
बरोबर बरोबर बरोबर. हो हो
त्यांनी जर आम्हाला आमच्या सगळ्या नातेवाईकाचं
RDC साहेब असतील कोण असतील आम्ही त्यांना भेटून
चालेल चालेल, बरोबर, बिलकुल बिलकुल बिलकुल.
समाधान केलं तर आम्ही इथून प्रेत डायरेक्ट अंत्यविधी करून घेऊ, काही अडचण नाही सर.
तुम्ही निवेदन द्या.
निवेदन द्या.
हो चालतंय.
चालेल चालेल.
नाही म्हणलं तर मग आम्ही तसं म्हणलं तर कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन मध्ये ठेवणार नेऊन प्रेत.
नाही नाही, बिलकुल बिलकुल बिलकुल. शेवटी हे बघा कसं आहे, प्रशासन आहे, प्रशासन आपल्यासाठीच आहे.
तुम्ही पहिला ते जाऊन त्यांना बोला तरी त्यांना.
ते काय कसं का नाही म्हणणार आहे?
हो ना, मग कसं आम्ही ते म्हणणार आहे ना,
जवळपास 6.5.
त्यांनी आदेश द्यायलाच पाहिजे.
जसं प्रशासन आपल्यासारखं आहे मान्य, हॉस्पिटल सुद्धा आमच्यासाठीच आहे.
हो ना,
हो ना, मग मी काय म्हणतोय,
कुठे व्यसन सुद्धा घेणे कारण
न्यायासाठी
हॉस्पिटल काय
नाही
जनतेच्या सेवेसाठी जर इथं असेल
दुसऱ्यांसाठी आहे का? आपल्यासाठीच आहे.
आणि आरेवारी जेवढी भाषा नाही वापरायची.
आणि ही जर लक्ष देत नसतील तिथं तर काय उपयोग आहे एवढा मोठा खर्च करून
बिलकुल बिलकुल.
नर्स व्यवस्थित बोलत नाही, डॉक्टर व्यवस्थित बोलत नाही.
हजारो लोक जर नेमत नाही.
सगळं द्या तुम्ही, तक्रार करा, सगळं
मग ह्या पद्धतीने जर होत असेल तर आम्ही कदापि माफ करणार नाही.
दिले ना नर्स जर म्हणत असेल नातेवाईका, समजा नातेवाईक काय कुठवर जाणार आहे, संबंधित वार्डमध्ये जो कर्मचाऱ्याच्या कर्मचाऱ्यापर्यंत जाणार आहे.
सगळं द्या निवेदनात, सगळं सांगा.
त्यांच्या भाषा शैली चांगल्या नाही इथल्या,
मला
भाषेशैली व्यवस्थित
आणि ही जर म्हणत
अजिबात नाही.
नाही.
असतील तुम्ही काय आमचा बॉस आहेत का, तुम्ही काय डॉक्टर आहेत का आम्हाला देणार, अहो आम्ही जर डॉक्टर असतो तर तुमच्याकडे पेशंट आणलंच नसतं
मला
चाल चाल,
ना.
मला जे नाव असेल ते नाव असेल
ठीक आहे
नाही नाही,
नाव आम्हाला माहित नाही, ते
शरगाने साहेब द्या.
नाव सर,
नाव
नाव
आता नावाच्या बाबतीत
कोण ड्युटीला होता
नाव त्यांचे घेतील ना, ऑन ड्युटीला कोण असतील ते घेतील ना तिथं.
कुठल्याही कर्मचाऱ्याच्या अंगावर ड्रेस नाही, त्यांचं नेम
चालतं चालतं.
दादा साहेब, काल कोणाची ड्युटी होती तिथं असतंच ना त्यांच्याकडे,
प्लेट नाही, तर नाव कसं सांगायचं आपण?
जात जात
हो हो हो,
का कोणी सांगायची गरज आहे का?
त्यांचा फोन सुद्धा चेक करायला पाहिजे साहेब.
संबंधित ज्याची ड्युटी होती त्याच्यावर कारवाई झाली
ही तिथं नसते ती ड्युटीला
तुम्ही सगळं द्या निवेदनात
पाहिजे.
सिस्टरला सांगते आम्ही बाहेर आहे तिकडे आणि आम्हाला फोन आला तर फोन आला तर कॉल करा.
साहेबांना. साहेबांना भेटून सगळं सांगा सविस्तर आणि त्या अर्जात पण नमूद करा.
ना केलं सगळं आम्ही
यांची भाषा समजा हे असेल, अरेरावीची भाषा असेल, सगळं नमूद करा.
हो ना, केले ना आम्ही, केले, हो केले आम्ही ना.
सगळं सगळं
त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
बस.
आणि ते आपलं काय
चला मग जाऊ तुम्ही.
आपण कलेक्टर ऑफिसला निघू.
चला.
चला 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 चला.
खाली सह्या घ्या ना सगळे जेवढे आले तेवढे. पटापटा करा मग.
दादा कुठे आहे का? तुम्ही एक या सोबत. एक 5 ते 6 जण, जास्त जण घेत नाही, जास्त घेत नाही. तिथं सही करा तुम्ही.
इकडे
हा, मी का नाही एक अर्ध्या तासानं फोन करतो.
सगळेजण सहाय्य करा बरं का.
मुलगा आहे.
थांबा हो, इकडे त्याच्यावर त्याच्यावर एक यायला लागते.
बरं चला, नाही तसं काय नसतं माझं चालतंय.
नाही नाही, अहो ही पोस्ट आहे, ह्याची पोस्ट आहे.
हां बोला की, बोला. हा, नाही ते आमची ते समाजाची महिला आहे ना, तिची व्यवस्थित ट्रीटमेंट न झाल्यामुळं तिचा मृत्यू झाला. आहे. कलेक्टर ऑफिसला आलो होतो आम्ही, आलो होतो. हो आलो. हो हो सर.